आज मतदारसंघातील पुरनाड येथील ठेलारी वस्ती येथील राष्ट्रवादी शरद पवार गटातील असंख्य ग्रामस्थांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यावर प्रभावित होऊन विश्वास ठेवून तसेच आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी पुरनाड ठेलारी वस्ती येथील मिठाराम मिठू ठेलारी, रघुनाथ दगडू ठेलारी, सीताराम कालू ठेलारी, उत्तम मका ठेलारी, पवन पुना ठेलारी, माधव गोसू ठेलारी, मोतीराम ठेलारी, किशन बारसू ठेलारी, गोविंद गोपाल ठेलारी, कालू विठू ठेलारी, पंडित मिठाराम ठेलारी, वसंत मनोहर ठेलारी, उत्तम मका ठेलारी यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. प्रवेशाप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन, शिवसेना उपजिल्हाप्रमुख छोटूभाई भोई, युवसेना जिल्हाप्रमुख पंकज राणे, शिवसेना विनोदभाऊ तराळ, शिवसेना तालुका प्रमुख नवनीत पाटील, दिलीप पाटील सर, बंटी जैन, भास्कर पाटील, संतोष माळी, मोहन बेलदार, युवासेना गोलू मुरगे यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते तसेच मनोज पाटील, गुलाबराव पाटील, प्रमोद पाटील, विनायक पाटील, बालू पाटील, श्रीकांत पाटील, लीलाधर पाटील, डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते.
आपण आमच्याशी जोडल्यामुळे एक प्रामाणिक खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातला अतिशय ग्रामीण शब्द वापरला लीलाधर पाटलांनी की मायपोट असलेला माणूस जे खूप प्रामाणिक आहे, समावेश झाल्यामुळे खऱ्या अर्थाने याच्या पुढेही याच्या पूर्वीही आपण त्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच आपल्या सगळ्या तरुणांना आहे. खरं आपलं पशुधन आहे आणि त्याच्यावरच आपला उद्योग व्यवसाय चालतो. तुमच्यासारखा कष्टाचं जीवन असलेले लोक पाहिल्यानंतर आमच्याच मनाला वाईट वाटतं की आयुष्यभर कष्टात काढणारी मंडळी यांच्या आयुष्यात काय सुख आम्ही आणू शकतो, सरकारच्या माध्यमातून यांना काय देऊ शकतो. माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आज सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहे, पण त्यांना जेवढी संवेदना तुमची आहे, जेवढी संवेदना या सगळ्या कार्यकर्त्यांना तुमची आहे, तेवढी संवेदना आम्हाला पण तुमची आहे. संवेदना आहे त्याबरोबर वेदना पण आहे. ज्या तुमच्या आयुष्यामध्ये लहान मुलापासून तर माझ्या माता भगिनीपर्यंत पायपीट करता, कुठेतरी वाडा वाड्या वस्तीवर वनामध्ये राहता आणि त्या सगळ्या पशुधनाचा तशा पद्धतीने सांभाळ करता, संवर्धन करत असता. अशामध्ये आम्ही काय केलं पाहिजे, तर आमच्या नवनीत पाटीलांनी सांगितलं की त्यांनी पन्नास हजारापर्यंत त्या वाड्या वस्तीवर जाऊन जिथे कुठे वाडा असेल तिथे जाऊन लसीकरण करण्याचा आपल्या स्वखर्चातून प्रयत्न जो केला, खऱ्या अर्थाने त्यांचं आभार मानलं पाहिजे आणि त्यांचे अभिनंदन पण केलं पाहिजे की आपल्या सगळ्या संवेदनांमध्ये नवनीत पाटलांनी त्यांचा एक चांगला रोल बजावला. त्यात कुठेतरी आम्हाला त्यांनी ओढलं की हे केलं पाहिजे आणि आपण ते करण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रसंग असतील पण प्रत्येक प्रसंगांमध्ये येणाऱ्याही प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत राहू ही ग्वाही देण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्यापर्यंत आलो आहे. आपण ज्या पद्धतीत आपले लोक सांगता की ठीक आहे तुम्हाला मतदान करू.
Uttar Maharashtra News Networkसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर.